नमस्कार सगळ्यांना, पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झाला का संध्याकाळचा चहा नाश्ता? होय, माझा तर आत्ताच झाला बरं का. आज संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. आज संध्याकाळी मस्तपैकी चणचणीत झणझणीत अशी बोंबीलची भाजी बनवणार आहे. तर मी बोंबीलची भाजी कशी बनवते हे सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का. ते काम आवरले बरं का. गावाकडे गेलते तर मग ते बी कपडे लते भरपूर पडले होते. काल काही धुतले, आज काही धुतले. आज मस्त वरण भात आणि बोंबीलची भाजी. दुपारच्या ज्वारीच्या भाकरी पण आहेत.
मी फ्लॉवरची भाजी खाणार.
गुनगुनबाईला फ्लावरची भाजी खायची, तिला बोंबील नाही खायचे, डॉक्टरांनी खायचे नाही सांगितलं. बनवून देते तिला फ्लावर.
ही बाई ही खेळती. अगं तो गाऊन आहे चांगला.
ए मुंग्या लागतील आणि इकडे सरक येडी.
छोटी का ग तू?
बोंबीलला लय मुंग्या लागतं बाळ.
साईटला हो.
ऐ जाय ना देवपूजा कर ना, मी बोंबीलला हात लावलेत आता. खायच्या पहिलं जा. बोंबील आणायचेत मला, संपलेत माझे बोंबील. छोटे झिंगे आणायचे, बोंबील आणायचे. ह्या वर्षी अजून मी झिंगे बोंबील घेतलेच नाही. हे पोरांच्या आजीनं आणलेत शहापूरून, मला आणायचेत. हे एवढ्यानी काय होतंय, एवढू शकच आणलेत त्याने, 2, 4-5 भाज्या झाल्या, पण वर्षभरासाठी आणावं लागतील. जळतंय
सगळं जळतं.
मग ते जळणारच ना.
आधी आपण जाळून बघायचं.
का बरं का प्लास्टिक जळत नाही, बीन्स जळत नाही.
किती
मग तुम्हाला लय आवडतं ना ते खायला, मग खा मग. चांगलं नाही आवडत तुम्हाला, तेच आवडते.
चांगलं काय असतं? म्हणून मी पंजाबी तडका खाते.
चांगलं काय असतं म्हणजे?
सांग, बरोबर बोल.
चांगलं काय असतं सांग का? केळी.
ते नाही आम्ही विचारलं, फळ
खाऊ खाऊ खाऊ.
तुला सांगते,
नाही.
ते दे दे.
टरबूज, डाळिंब, सगळ्यात भारी म्हणजे डाळिंब. पण तुम्हाला काय आवडतंय?
तरी सगळं खातो.
व्हील्स आवडते, कुरकुरे आवडते,
हेच खाऊ असतो.
मॅगी आवडती.
मॅगी प्लास्टिक.
असं भंगार नाही खात आम्ही तुझ्यासारखं.
हम्म.
बंगार थोडी.
भंगार आहे ते व्हील्स.
चव किती भारी आहे.
हे काय नाही.
मला पण नाही आवडत ते. मग पप्पाने आणले ते, पप्पाने
सकाळी दुसरं काय घ्यायचं तर तिने त्याने व्हील्स घेतले.
मम्मी ऐक ना ग.
मी शाळेत होते, या दोघांनीच घेतलं बाई.
मम्मी, मम्मी, एक पोरगा मला भेटवस्तू देतो 50 50 वाला देतोय 50 50.
अजिबात नाही, नाही नाही, अजिबात नाही यायची कोणा. का बरं भेट देते तुला?
उद्या सुट्ट्या लागणार आहे ना उद्याचे दिवस, म्हणून एक भेटवस्तू देतो, मी त्याला 10 वाला देऊ. हा चालेल ना? ते काय बोलतो माहित का? ए आपण परत भेटू का नाही काय माहित.
अरे म्हणा एकच महिना शाळा बंद आहे रे म्हणा.
शाळेत तेच मी शाळेत विचार करत बसलो, हे जसं शाळेत काय
जसं तुम्ही दहावीला तुमचं शेवटचं वर्ष आहे.
मला तेच वाटत होतं, काय करतंय असं वाटतं की आता डायरेक्टली तो दुसऱ्या शाळेत ऍडमिशन घेतो असं करतो. काय कार्डच बनवून द्यायचं एकमेकाला, एका पोराने मला दिलं, त्याला दिलं.
तुला देवाकड मागतय. दादा दरी पिशवी तिकडं नेऊन फेक जा, म्हणजे मांजर नेईन होय.
झालं कधी?
तिकडं फेका.
बस. लसूणची पिशवी.
लसूण याच्यात ठेवेल मी काढून.
आज वार कोणता?
बुधवार, बुधवार, बुधवार.
उद्या उपवास आहे बरं का माझा, लक्षात द्या.
उद्या तुला गहू पण नाही द्यायला ना? गहू पण नाही द्यायचे मम्मी?
हं?
गहू पण नाही द्यायचे?
उद्या गहू पण टाकायचे, कुरडायचे.
अच्छा, कुरडा. मग शनिवार करायचे.
देते बोंबील इकडं. मोठे मोठे झालेत का? नाही ना, तुटणार नाहीत ते आता. मी ना कांदा, कोथिंबीर, लसूण आणि बोंबील, टमाटं खायचं नाही आम्हाला, म्हणून टमाटं नाही टाकणार मी. बोंबील मी गरम पाण्यात धुवून घेते बरं का. दोन पाण्यात स्वच्छ बोंबील धुवून घेतलेत मी गरम पाण्यात. पहिल्यांदा गरम पाण्यात धुतले, नंतर थंड पाण्यात धुतले. मी माझ्या पद्धतीनं कशी बनवते ते तुम्हाला दाखवते. प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असते.
देवी. मम्मी, मी आणू का?
आण नीट. नको नको, गाड्या बघून नाही जात तो.
मम्मी, मी पैसे.
नको नको राजा, नाही नाही.
मम्मी, जातो ना, प्लीज ना.
नाही.
किती मस्त वास सुटलाय ना, एकदम मस्त खमंग वास येतोय बोंबीलचा तळल्याच्या नंतर.
हम्म.
येतो पकड.
हे बघा, असे मस्त लालसर तळून घेतलेत मी तेलात.
घोडा खेळायचं. घोडा घोडा.
बिचारा पहिलं काढला, लास्ट निघाला. पक्कड आणती का? तेल लय जास्त झाले. हे बघा, मी बोंबील असे तळून घेतले तर मस्त लाल लाल भारी वाटतं ना, वास तर लय भारी येतोय. टमाटा जर असलं ना भाजीत तर अजून एकच नंबर भाजी होती बरं का, पण टमाटा नाही खायचा आम्हाला. मसाले. तरी लय मस्त आली ना.
हम्म.
दर बोंबील खायचं का तळल्याला? हा,
सगळे माझे.
हे गुड्डील दे दोन.
दोन.
बोंबील टाकतो.
कशी झाली भाजी? एकच नंबर. तरी बघा. झाली बरं का मस्त चणचणीत झणझणीत तिखट भाजी झाली बोंबीलची. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सगळ्यांना thank you. आणि मी बोंबीलची भाजी कशी बनवली हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही कशी बनवतात हे पण सांगा. चला बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या सगळे आपापली काळजी.